वृषभ राशी 2024 लाल किताब प्रमाणे राशी भविष्य आणि उपाय. नमस्कार मित्रांनो, आज आपण लाल किताब नुसार वृषभ राशीच्या व्यक्तींचे भविष्य आणि उपाय पाहणार आहोत. वृषभ राशींच्या पारगमन कुंडलीत शनीची उपस्थिती तुमचे करिअर मजबूत करत आहे. नोकरी किंवा करिअरमध्ये तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. दशमाचा स्वामी शनी तुम्हाला यश मिळवून देईल. शनीमुळे कोणतेही संथ काम केले नाही तर पदोन्नती निश्चित आहे. सर्वजण तुमच्या कामाचे कौतुक करतील. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल. जर तुम्हाला नोकरी बदलायची असेल तर हा काळ चांगला असेल. वृषभ राशींच्या विद्यार्थ्यांना हे वर्ष परीक्षा स्पर्धा शिक्षणमध्ये विद्यार्थ्यांचे लक्ष विचलित होईल. त्यांना त्यांच्या अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे लागेल, अन्यथा तुम्हाला आव्हानांना सामोरे जावे लागेल. पाचव्या भावात केतू असल्यामुळे तुम्ही यशाच्या शॉर्टकटच्या शोधात अनाकलनीय शास्त्रांच्या जाळ्यात अडकू शकता, ज्यामुळे तुम्ही अयशस्वी होऊ शकता. त्यामुळे एकाग्रतेने काम करणे महत्त्वाचे आहे. जर तुम्ही संशोधक असाल तर तुम्ही परीक्षेत यशस्वी व्हाल. जर तुम्ही खगोलशास्त्र, भूगोल, इतिहास, भाषा असे विषय घेतले असतील तर 2024 मध्ये यश निश्चित मानले जाऊ शकते. अट अशी आहे की तुम्ही स्वतःला एकाग्र ठेवा. 2024 मधील स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्यांना कठोर परिश्रम करावे लागतील. वृषभ राशींच्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्तीसाठी 2024 मध्ये शुक्र आणि बुध तुमच्या सातव्या घरात आणि गुरु तुमच्या 12व्या भावात उपस्थित राहतील. 10व्या स्वामी शनी आणि 11व्या राहूमुळे व्यवसायात यश मिळेल, पण राहूमुळे तुम्हाला नुकसानही सहन करावे लागू शकते. भागीदारी व्यवसायात नफा मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही नवीन ठिकाणी व्यवसाय सुरू करत असाल तर निर्णय काळजीपूर्वक घ्या, कारण ते चुकीचे देखील असू शकते. तुमच्या कुटुंबातील कोणत्याही सदस्याला व्यवसायात भागीदार बनवणे फायदेशीर ठरेल. वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी प्रेमप्रणय, कुटुंब आणि नातेसंबंध याबाबतीत हे वर्ष मिश्रित असेल. वडील किंवा कुटुंबातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची काळजी घ्या. मुलांशी संवाद साधला पाहिजे. मालमत्तेचे वाद समंजसपणे सोडवा. नातेवाईकांचा आदर करा. सहलीला जाल, ज्यामुळे कुटुंबात आनंद मिळेल. वैवाहिक जीवन अनुकूल असेल, परंतु तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या आणि तुमच्या भावनांचा आदर करा. वृषभ राशींच्या व्यक्तीसाठी हे वर्ष आरोग्याच्या दृष्टिकोनातून चांगले मानले जात नाही.
तुमच्या स्वतःच्या आणि जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्या, सोबतच तुमचे वडील आणि भावाच्या आरोग्याची काळजी घ्या. मात्र वर्षाच्या मध्यापासून तब्येतही सुधारण्यास सुरुवात होईल, परंतु कोणताही गंभीर आजार टाळण्यासाठी आठव्या घरातील उपाय अवश्य करावे. यासोबतच खाण्याच्या योग्य सवयींकडेही लक्ष देण्याची गरज आहे. वृषभ राशींच्या व्यक्तींना आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष संमिश्र परिणाम आणेल, कारण ते संपत्ती प्रदान करेल, परंतु गुरुमुळे तुम्हाला भरपूर खर्च देखील करेल. त्यामुळे गरज नसलेल्या कोणत्याही ठिकाणी जिथे धोका आहे तिथे पैसे खर्च करू नयेत. मात्र आठव्या घरातून दुसऱ्या भावात मंगळाच्या राशीमुळे गुप्त संपत्तीही मिळू शकते. त्यानंतर खर्चात थोडीशी कपात होईल आणि नशीब वाढेल. तुम्हाला तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. वृषभ राशींच्या व्यक्तींसाठी लाल किताब नुसार उपाय काय आहेत ते पाहणार आहोत. 1. तुम्ही एक विशेष उपाय अवश्य करा, तो म्हणजे दर बुधवारी किंवा शुक्रवारी किंवा दोन्ही ठिकाणी मुलींच्या पायांना स्पर्श करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. यामुळे व्यवसायात कोणताही अडथळा येणार नाही आणि आर्थिक नुकसानही होणार नाही. 2. दुसरा सोपा उपाय म्हणजे तुम्ही रोज मातेच्या गायीला हिरवा चारा द्यावा. यामुळे तुमच्या मार्गात येणारे अडथळे दूर होतील आणि तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याचीही काळजी घेतली जाईल. 3. तिसरा उपायही खूप महत्त्वाचा आहे, ते म्हणजे शनिवारी मुंग्यांना पीठ द्यायचे आणि गरिबांना खाऊ घालायचे. 4. चौथा उपायही अगदी सोपा आहे. वरीलपैकी कोणतेही उपाय तुम्हाला वेळेवर करता येत नसेल तर शुक्रवारी श्री महालक्ष्मी मंत्राचा जप करा आणि महालक्ष्मी मंदिरात कमळाचे फूल अर्पण करा. यामुळे तुम्हाला नोकरी, व्यवसाय आणि आरोग्यामध्ये फायदा होईल. आता तुमचा लकी नंबर, तारखा आणि रंग काय आहेत याबद्दल जाणून घेऊया. 2024 मध्ये तुमचे भाग्यवान क्रमांक 2 आणि 7 आहेत. भाग्यवान तारखा 2, 7, 11, 16, 20, 25, 29 आहेत. या दिवशी विशेष काम केल्यास लाभ मिळेल. 1 तारीख टाळा. 1 आणि 10 तारखेला कोणतेही महत्त्वाचे काम किंवा निर्णय घेऊ नका. तुमचे भाग्यवान रंग पांढरे आणि गुलाबी आहेत, पण लाल, तपकिरी आणि बेज रंग टाळावेत. तुम्ही 3 गोष्टी करू नका. 1. पहिली गोष्ट म्हणजे स्त्रीचा अपमान.
2. दुसरी अभद्र भाषा वापरणे. 3. आणि हितसंबंधाचा व्यवसाय करणे. आरोग्य आणि नातेसंबंध याकडे विशेष लक्ष द्या. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आज वृषभ राशी असणारे व्यक्तींचे लाल किताब नुसार राशी भविष्य आणि त्यावर उपाय पाहिलेत. तर आपल्याला ही माहिती आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री स्वामी समर्थ.